हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता 10 वाजले, तर जरा उशीरच झाला आहे ना आई?
हम्म.
उशीर झाला तर काय, सगळी गेली आता जिकडं तिकडं. करमना आता. करमतंय का तुम्हाला?
हो.
करमतंय?
मला बर्फी असल्यावर नाही काय वाटत.
<laughs> बर्फी. आतापर्यंत बाळ खेळत होतं, आता तिला झोपावले. म्हणलं आता छान चपात्या कराव्यात. आप्पांना केल्या दोन चपात्या. जेवण वाढलं, जेवण गेलं. आप्पा कुठे गेलो?
आपा गेली भिजवायला.
रेशन आणलं का?
आणले की.
गावात जाऊन रेशन आणलं आप्पांनी आणि आता गेले ते भिजवायला. तर मस्त अशी घेवड्याची शेंग केली आहे, चपात्या केल्या ते मस्त अशा. म्हणलं आता रोज सकाळी चपात्याच करायचं आहे ना आई? आम्ही कारण की गहू आणल्यात, लय लय आणल्यात ना.
आणले एक पिशवी.
एक पिशवी आणली म्हणजे 10 10 किलो का?
10 किलो पिशवी असते का?
काय माहिती आता मला तरी. 10 पाहिले का?
50 किलो पिशवी आणली.
10 पाहिले 50 किलो बसतं होय. म्हणजे अर्धा क्विंटल, बरोबर का? अर्धा क्विंटल गहू आणले ते, कारण की घरचं काय खायला नाही. ज्वारी आहे ती पण होईल, होईल का नाही?
होईल की.
मग ती ज्वारी झाल्यावर भाकरी. आता बाजरीची आहे पिशवी अर्धी आणि गहू आणले ते खायला. आता लय दिवसात चपात्या आता रोज करायच्या.
हा, करा की.
हम्म?
करायचे की.
आईला आमच्या गरम गरम चपात्या लागतात, त्याच्यामुळे आम्ही शक्यतो करत नाही. पण आता नाही, आता रोज करायच्या चपात्या छान अशा सकाळनं. रुटीनच ठेवायचं, चपाती आणि सुकी भाजी सकाळनं आणि पातळ भाजी, भात आणि भाकरी असं संध्याकाळी. दोन टाइम असंच करायचं, रोज करायचं तसंच जेवण. म्हणजे कसं खायला पण भारी, पातळ पण एक वेळेस आणि एक वेळेस सुकं पण. तर काय नाही, माझं अजून काम राहिले सगळं तसंच. स्वयंपाक झाला आता शिक. तर असू द्या, या मग जेवण करायला छान अशा चपात्या, परत मग घेवड्या शेंगाची भाजी मामींनी आणली होती ह्यांच्या. गावरान घेवडा आणलाय घरचा, ते नीट केला छान असा आणि भाजी केली, चपात्या केल्या. तर असू द्या, केळं आणलेले आहेत, भरपूर केळं आणले ते मम्मीनी माझ्या, म्हणजे पप्पांनी काल पण आणली, दीदीला आणि त्यांना सोडवायला गेली त्याच्यामुळं. आणि काय झालं, मोबाईल बंद पडला होता, मला काय काढायला झालं नाही, त्याच्यामुळं काल पण नाही व्हिडिओ टाकला. आणि पप्पांच्या मोबाईलमध्ये काल आहे, ते आता दुपारनं सोडेल त्यांनी पाठवल्यावर. दीदींची जाताना, म्हणजे माझ्या बहिणींची जाताना आहे. तर येईल थोड्या वेळाने तो व्हिडिओ. आता हा बघा. आणि बाय सगळ्यांना. आणि या मस्त अशी केळं पण खायला, वांगीची केळं तिकडली गावाकडली. आई, तुम्ही खाल्ली का?
हा, खायची की आता, पिकले की.
हा, भरपूर आणले ते. किती आणले ते? एक
लय आणले ते. तिशी एक गड आणलाय, परत काल एक गड आणलाय.
दोन किलो आणले ते. तर आहेत पिकले. आप्पा हे खात्यात, मला काय बाळा म्हणून नाही खायचं अजून थोडे दिवस. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून छान असा.